तर राम राम मंडळी, आपला व्हिडिओ बंद पडलेला होता मध्ये कॉल आल्यामुळे. तर चला आता आपण व्हिडिओ एक सॉन्ग ॲड करणार आहे. तिथं ॲडवरती क्लिक करायचं आहे, साऊंडवरती टच करायचं आहे. जसं की आता पाहू शकता हे ऑनलाईन आलेलं VPN join केलेलं आहे, तर ते ऑनलाईन जेवढे बी आपल्याला सॉन्ग पाहिजे आहे ते ते भेटून जातील. तर आपण डाउनलोड केलेलं आहे त्या फाईलवरती जायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे मी ऑलरेडी. तुम्हाला इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ फ्रॉम व्हिडिओवरती जायचं आहे. ते तिथे केल्याच्यानंतर व्हिडिओमधला जो व्हिडिओ आहे तर त्याच्यावरती क्लिक करायचं, ॲड करायचं, मग ते ऑडिओमध्ये येतो इथं. तर चला क्लिक करूयात आपण. इथं असं सॉन्ग वाजते, तर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. इथं पाहू शकता खाली की आपलं ॲड झालेलं आहे सॉन्ग.
मित्रा, प्रयत्न करत राहा, दुसरं
इथं आपला व्हिडिओ संपलेला आहे, डायलॉग संपलेला आहे. तर इथं आपल्याला व्हिडिओ ऑडिओला स्प्लिट मारायचा आहे, कारण की आवाज पण आपल्याला डायलॉग आपला ऐकायला आला पाहिजे व्हिडिओमध्ये. आणि इथून पुढचा व्हॉइस आहे असंच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर वरती क्लिक करायचं व्हिडिओवरती. तर व्हिडिओ पण इथं स्प्लिट करायचा आहे आपल्याला, कारण की इफेक्ट वगैरे द्यायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. तर पाहू शकता.
मित्रा, प्रयत्न करत राहा, दुसरं
तर पाहू शकता आता आपल्याला व्हिडिओचे एडिटिंग करायचं आहे. इथं क्लिक करायचं व्हिडिओवरती, साईडला रोटेट करायचं, इथं ॲडजस्टवरती जायचं, सॅच्युरेशन +5 करायचं, ब्रिलियन्स ब्राईटनेसवरती यायचं आपल्याला, ब्राईटनेस मायनस करायचं आहे 2%, कॉन्सन्ट्रेट प्लस करायचं आहे 10%, सॅच्युरेशन +3% करायचं आहे, ब्रिलियन्स आपल्याला आपल्या व्हिडिओनुसार पाहायचं आहे गाईज, -7% ठेवायला. तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या क्वालिटीनुसार ठेवू शकतात. शार्प पण पाहूयात आपण, तर 53 ठेवणार आता आपण. क्लॅरिटी 70 ठेवणार आहोत. क्लॅरिटी आपण ठेवलेली आहे किती, 70 ठेवलेले आहे. तर आपण आता शेडचा कलर पाहू शकता तुम्ही जसं आहे. तर HCL वरती जायचं आहे आपलं. सॅच्युरेशन आपण वाढवणार आहोत, कारण पांढरा कलर दिसतो थोडाफार. 42 ठेवणार आहे. राईट बटन दाबायचं, हायलाईटवरती जायचं आहे. तर पाहू शकता हायलाईट्स वगैरे कशाच्या -9% ठेवायचे आहे. शॅडोज -80% ठेवायचं आहे. व्हाईट -2% ठेवायचं आहे. ब्लॅक -2% ठेवायचं आहे. थीम पण -2%.